Hello, me Mansi, welcome to our channel. साधारण एक महिन्यापूर्वी मी makeup ट्युटोरियलचा व्हिडिओ केलेला, म्हणजे अगदी साधा बेसिक व्हिडिओ होता की घर घरी आपण जर एखाद्या फंक्शनला जात असू, नॉर्मल शेजारी किंवा कुठे एखाद्या साध्याशा हळदी कुंकाला वगैरे, तर आपण कसा काही अगदी नॉर्मल makeup करू शकतो. तर त्या व्हिडिओला खूप चांगला प्रसि प्रतिसाद मिळतो आहे. तर ते लक्षात घेऊन मी आज अजून एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे की मेकअपच्या अगोदर आपण आपल्या चेहऱ्यावर काय लावायचं. म्हणजे माझ्या अगदी काही नवीन मैत्रिणी असतील ज्या makeup बिगिनर्स आहेत किंवा काही गृहिणी असतील ज्यांना रोज makeup करायची सवय नाही आहे, तर त्या लोकांना माहीत नसतं की मॉइश्चरायझर कधी लावावं, आधी टोनर लावावं की आधी मॉइश्चरायझर लावावं, सनस्क्रीन कधी लावावी, एखादं सीरम कधी लावावं. तर ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप कशा लावाव्यात हे मी आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. मेकअपला जेव्हा आपण सुरुवात करतो ना त्यावेळी फर्स्ट स्टेप असते ती म्हणजे एका चांगल्या फेसवॉशने आपला चेहरा क्लीन करून घ्यायचा. मग तो तुमच्या स्किनला जो सूट होतो आहे, तुमची स्किनचा पोत काय आहे, तुमची स्किन ऑइली आहे का, कॉम्बिनेशन आहे का, ड्राय स्किन आहे का, हे लक्षात घेऊन आपल्या स्किनला कुठचा फेसवॉश चांगला सूट होतो आहे ते बघून एक चांगल्या फेसवॉशने आपण आपला चेहरा स्वच्छ करून घ्यायचा. माझ्याकडे सध्या ममाअर्थचा विटॅमिन सी फेसवॉश आहे, तो मी स्क्रीनवर दाखवते. तो सध्या मी यूज करते, त्याने मला थोडा चांगला रिझल्ट मिळाला आहे. चेहरा आपला स्वच्छ करून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप येते ती म्हणजे टोनरची. टोनर म्हणून तुम्ही अगदी कुठलाही एखादा डी आय वाय टोनर घरच्या घरी बनवू शकता किंवा मग अगदी सिम्पल म्हणजे रोज वॉटर. रोज वॉटरने मस्त आपल्या चेहऱ्यावर स्प्रे करायचा. स्प्रेमध्ये नसेल तर छान कॉटनच्या पॅडवर घेऊन ते आपल्या चेहऱ्याला मस्त असं गुलाबजल चोळून घ्यायचं पूर्ण. हा अगदी सोपा आणि मस्त असा स्वस्त असा गुलाबजल म्हणजे टोनर आहे. खूप महाग महागची आणि अगदी ब्रँडेड टोनर ही बाजारात अवेलेबल असतात, पण ती जे कधीतरी makeup करतात किंवा मग ज्यांचं बजेट कमी असेल अशा लोकांना परवडत नाही, त्यामुळे रोज वॉटर अगदी बेस्ट आहे असं मला वाटतं टोनर म्हणून. आपली तिसरी स्टेप आहे ती म्हणजे सिरमची. एखादं सिरम घ्यायचं आणि टोनर लावल्यानंतर एक तीन चार सेकंदाचा किंवा एक साधारण पाच मिनिटाचा गॅप देऊ जाऊ द्यायचा आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर छान असं सिरम लावून घ्यायचं. तर हे सिरम अगदी माझ्याकडे सध्या आहे, ते मी तुम्हाला दाखवते की मी कुठचं सिरम यूज करते ते. अशी बरीच सिरम बाजारात मिळतात, तुमच्या चेहऱ्याला जे सूट होईल ते तुम्ही घेऊन छान असं आपल्या चेहऱ्याला सिरम लावू शकता. तर सिरम आपल्या चेहऱ्याला चांगलं व्यवस्थित लावून घेतल्यानंतर परत एक साधारण पाच मिनिटाचा वेळ जाऊ द्यायचा आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्याला लावायचा ते म्हणजे मॉइश्चरायझर. ही आपल्या स्किन केअरमधली चौथी स्टेप आहे. मॉइश्चरायझर पण तसंच तुम्हाला ज्या कंपनीचं ज्या ब्रँडचं सूट होतं ते बघायचं. त्याच्यानंतर हिवाळा, उन्हाळा, पावसाळा प्रत्येक ऋतूमध्ये आपली स्किन चेंज होत असते, त्यानुसार आपल्या स्किनला कुठचं मॉइश्चरायझर सूट होतं आहे, अगदी पहिलं छोट्या क्वांटिटीमध्ये घेऊन यायचं, ते लावून बघायचं, हे आपल्याला मॉइश्चरायझर सूट होतं आहे का, ते लक्षात आल्यानंतर आपण तेच मॉइश्चरायझर पुढे कंटिन्यू करायचं त्या ऋतूमध्ये. आता सध्या हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यामध्ये आपल्याला कुठचं मॉइश्चरायझर सूट होईल. माझं तर पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर खूप मला आवडतं आणि ते मला माझ्या चेहऱ्याला सूटही होतं, ते मी तुम्हाला दाखवते. तर तेच मॉइश्चरायझर मी सध्या प्रिपेअर करते माझ्या स्किनसाठी. मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर परत एक साधारण चार पाच सेकंदाचा किंवा पाच मिनिटांचा ब्रेक घ्यायचा आणि त्यानंतर लावायचं ते म्हणजे सनस्क्रीन. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, सनस्क्रीन मस्ट आहे. मग मेकअपच्या आधी लावा किंवा तुम्ही रोज अगदी भाजी आणायला गेलात किंवा कुठे बाहेर पड पडताय तर नेहमीच सनस्क्रीन लावा. एक वेळ जी टॅल्कम पावडर आपण लावतो ना ती नाही लावली तरी चालेल, पण सनस्क्रीन लावून बाहेर पडायचं, जेणेकरून आपली स्किन, आपला चेहरा खूप छान आणि मस्त टवटवीत नेहमीच छान राहील. तर मेकअपच्या आधीच्या ह्या काही गोष्टी असतात ज्या फॉलो केल्या तर कमी वयात आलेलं म्हातारपण जे आपल्या चेहऱ्यावर दिसतं किंवा मग चेहऱ्यावर का काही प्रॉब्लेम्स आपले निर्माण होतात, म्हणजे पिगमेंटेशन असेल, वांग असेल, अजून काही सुरकुते असतील, तर ह्या गोष्टी जर आपण स्किन केअरमध्ये आणल्या तर ह्या गोष्टीपासून आपल्याला थोडीफार सुटका मिळू शकते. आता हे रोजच करावं की मेकअपच्या आधीच करावं हा प्रत्येकाचा ज्याचा त्याचा पर्सनल विचार असतो की मला तेवढा वेळ नसतो. काही लोकांना खरंच वेळ नसतो की जॉब, घर, मुलं ह्या ह्यामध्ये वेळ मिळत नाही, पण स जर स्वतःसाठी आपण थोडाफार वेळ काढला तर ह्या गोष्टी नक्कीच करू शकतो. हेवी makeup नाही करायचं असेल तर साध्या बेसिक ह्या स्किन केअरच्या गोष्टी केल्या ना तरी पण खूप छान परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो. तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटतो आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. बाय, परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. काळजी घ्या.